हॅलो गाय, sudarshani चॅनलमध्ये स्वागत आहे आपलं. हे बघा, आम्ही बाहेर आलो फिरायला. कुठे आलोय आपण?
बाहेर.
वॉकिंग करायला. हे बघा, चार वाजलेच, कसलं ऊन पडलंय ना.
ट्युशनला चाललो.
हम्म क्लासला चाललंय. कसलं कडक ऊन पडलंय.
हा, एवढं ऊन पडले कडक कडक.
हम्म मस्त मस्त कडक ऊन पडलंय आमच्या इकडचं. बघा कसं आहे इकडे, है ना. झाडे पूर्ण, हे गवत, <laughs> खराब रोड.
मला ऊन नाही, आता मला ऊन नाही लागत.
<laughs> हा,
आता मला ऊन नाही लागत.
ऊन लागते, खूप ऊन लागायला लागले आज.
आता मला नाही लागत.
का
<laughs> म्हणजे मी
तू पॅड घेतले म्हणून. हे बघा पाठीमागे खूप ऊन लागायला लागले. तू पॅड घेतलेस. तिकडे बघ शेती, तिकडे गाई पण आहे, म्हैस पण आहे. चल,
काही पण नाही.
गाई आणि म्हैस आहे, शेती तिकडे. या साईडला पण रोड आहे बघ, तिकडे आपण गेलेलो ना चकली, त्या साईडला.
हा
त्या साईडला तर हिरवं हिरवे झाड आहेत बघ. आपण तिकडे गेलो होतो, मँगो आहे त्या साईडला, है ना. हे बघ त्या साईडला, तिकडे त्या साईडला आपण फोटो काढायला गेलो होतो, है ना. तिकडे आम्ही गेलेलो, आपण नाही का गेलो चिक्कू दादा पिलू दादा सोबत.
हा हा तेव्हा फिरायला तिकडं.
हा रोड आहे, हा रोड आहे तो.
हा रोड.
हा पाठीमागचे असेल तर किती डॉगी बसले. चलो हट, गेला. खराब आहे ग. चलो
या लवकर म्हणून ट्युशनला.
चल, बाय,
बाय.
जाओ. चलो चलो चलो.
तिकडं आंबा लागले.
अरे ते मँगो नाही आहे, ते चिक्कू आहे, चिक्कू चिक्कू चिक्कूचे झाड आहे.
चिक्कू.
किती चिक्कू आले.
मी चिक्कू काल खाल्लं होतं ना, त्याच्यासोबत माझं दात तुटलं.
हा ना, चला जा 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 लवकर आत जा. चिक्कूचं झाड आहे ते, चिक्कू आले त्याला. तोडायचं नाही हा, कच्चे असतात ते.
थांब.
हा लाव डोर, गेट लाव. हे चिक्कू आणि चिक्कूचं झाड आहे. कळलं? लॉक केलं? चला मी पण चालले रिटर्न. चिक्कू आहेत पण थोडे कच्चे आहेत ते.
<laughs> हे बघा, आम्ही चाललोय आता बाहेर वॉकिंग करायला.
ट्युशन.
क्लासला.
हा.
हम्म. बॅक कॅमेरे करून. कसं आहे? हम्म? किती ऊन पडलंय ना?
खूप ऊन लागल.
खूप ऊन लागतंय. चार वाजले तरी एवढं कडक कडक ऊन पडले बघ, है ना?